नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळंगेकर. आपण पाहत आहात dahanumitranewsnetwork. कंटेनरच्या धडकेत दुचाकीस्वार जागीच ठार. पालघर जिल्ह्यातल्या बोईसर नजीक खैरापाडा येथील रस्त्यावरून जाणाऱ्या एका मोटरसायकल स्वाराला पाठीमागून येणाऱ्या भरधाव कंटेनरने जोरदार धडक दिल्याने मोटरसायकल स्वाराचा जागीच मृत्यू झाला. सकाळच्या सुमारास गणपत सुर्वे, वय वर्ष अडतीस, राहणार आंबेदा हा कामगार आपल्या दुचाकीवरून खैरापाडा महादेवनगर ग- जवळील विराज कंपनीत कामाला जात असताना पाठीमागून येणाऱ्या भरधाव कंटेनरने जोरदार धडक दिली. या अपघातात दुचाकीस्वार गणपत याच्या डोक्यासह शरीराच्या अन्य भागाला गंभीर इजा झाल्यामुळे त्याचा जागच्या जागीच मृत्यू झाला. बोईसर पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन मृतदेहाचा पंचनामा केला असून ते अधिक तपास करत आहेत. दरम्यान गणपत सुर्वे या तरुणाच्या दुर्दैवी अपघाती मृत्यूने परिसरात तीव्र हळहळ व्यक्त होत आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा dahanumitranewsnetwork. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.